महाराष्ट्र लाईव्ह न्यूज मध्ये आपले स्वागत आहे आपण पाहता महाराष्ट्र लाईव्ह न्यूज बातमी जलजीवन शिबिरावर कारवाईची बागडी ठाकरे शिवसेनेनं आणला प्रकार उघडकीस हिंगोली जिल्ह्यामध्ये जल जीवन मिशन अंतर्गत सुरू असलेल्या स्रोत बडगटीकरण आणि शाश्वतीकरण प्रशिक्षण शिबिरामध्ये मोठा गैरप्रकार घडल्याचा प्रकार समोर आला या शिबिरामध्ये अतिशय दाखवून शासनाच्या निधीचा अपहार सुरू असल्याचा गंभीर आरोप ठाकरे या पार्श्वभूमीवर ठाकरे शिवसेनेच्या वतीने जोरदार आंदोलन छेडण्यात आलं असून संबंधित बोगस प्रशिक्षण शिबिर तात्काळ थांबवून जबाबदार अधिकाऱ्यांवर कडक कारवाई करण्याची मागणी करण्यात आली शिबिरात कोणतीही सुविधा नाही या शिबिरात प्रशिक्षणार्थ्यांसाठी ना योग्य जोडण्याची व्यवस्था ना निवासाची सुविधा कोणत्याही प्रकारच्या सोयीसुविधा पुरवल्या जात नसल्याचा ठपका ठाकरे शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी ठेवला प्रत्यक्ष प्रशिक्षण घेतल्याच्या नावाखाली बोगस एकाच ठिकाणी प्रशिक्षण असताना सुद्धा चार ठिकाणी प्रशिक्षण असल्याचं दाखवण्यात आलं प्रशिक्षणार्थ्यांना धारेवर धरलं ठाकरे शिवसेना देशमुख पदाधिकारी संतोष देवकर जगन्नाथ देशमुख वैभव देशमुख विलास सुतार जीवन देशमुख देवीदास पाटील आणि अन्य कार्यकर्त्यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत बोगस प्रशिक्षण शिबिर बंद पाडलं यावेळी त्यांनी प्रशिक्षण घेणाऱ्यांना चांगलंच धारेवर धरत वस्तुस्थिती उघडकी सांगली संबंधित अधिकाऱ्यांची भूमिका संशयास्पंद या प्रकारावर प्रशासनाकडून अद्याप कोणताही अधिकृत खुलासा करण्यात आला नाही मात्र संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांची भूमिका संशयास्पद ठरत असून या प्रकरणात कोणाचा तरी फायदा होतोय याचा तपास प्रशासनानं त्वरित करावा अशी मागणी जोर धरते शासनाच्या निधीचा अपहार रेखावा ठाकरे शिवसेना शासनाच्या जलजीवन मिशन सारख्या महत्वाकांक्षी योजनेच्या नावाखाली निधी अपहार होत असेल तर ते अत्यंत दुर्दैवी असून संबंधित दोषींना शिक्षा करावी अशी मागणी ठाकरे शिवसेनेचे जिल्हाप्रमुख प्रमुख देशमुख आणि पाणी पुरवठा योजनेशी निगडीत हे शिबिर आहे खर तर जलस्रोत हे करण्यासाठी या ठिकाणी जिल्हाभरात प्रशिक्षण आहे जवळपास पाचशे लोक प्रशिक्षण या ठिकाणी घ्यायचं होतं या बालाजी मंदिरात एकच हॉल आहे याने चार हॉल दाखवले या बालाजी मंदिरात जेवण्याची व्यवस्था केली नाही नाश्त्याची व्यवस्था केली नाही दोनशे चाळीस लोक आहेतच लोकांना प्रशिक्षणाला बोलवलंय आणि चाळीसच खुर्च्या टाकल्यात चार प्रोजेक्टर असायला पाहिजे एकच प्रोजेक्टर आहे आणि निव्वळ बोगस काम या ठिकाणी आहे हे सगळं इथल्या जिल्हा परिषदेच्या अधिकाऱ्याला हाताशी धरून या ठिकाणी केलेलं आहे मी शिव मॅडमला विनंती करतो या जिल्ह्याच्या जिल्हाधिकाऱ्यांना विनंती करतो की आपण संबंधित संस्थेवर कार्यवाही करा संबंधित अधिकाऱ्यावर कार्यवाही करा याच्या अगोदर जे तीन प्रशिक्षण झाले त्याच्या त्याची चौकशी करा ते सुद्धा बोगसच झालेले आहेत कोणत्याही लोकाला त्या ठिकाणी प्रशिक्षण मिळालेलं नाही आणि निव्वळ खोट्या गोष्टी करून एका लाभार्थ्याला जवळपास अठराशे रुपये प्रशिक्षणाचे प्रशिक्षणाचा खर्च आहे निव्वळ शासनाची दिशाभूल आहे हे प्रशिक्षण चुकीच्या पद्धतीने व्हाय त्याच्यामुळे आज या ठिकाणी आम्ही बी डीओ साहेबांना सोबत घेऊन पंचनामा केला अनेक प्रशिक्षण या ठिकाणी रद्द करायला लावलं निश्चितच येणाऱ्या का, काय कार्यकाळामध्ये अशा खोट्या शासनाची फसवणूक करणारे प्रशिक्षण जर या जिल्ह्यात होत असतील तर आम्ही त्याला धडा हो शिकवल्या शांत बसणार नाही वेळ प्रसंगी गुन्हे अंगावर घेण्याची आमची तयारी आहे माझी शासनाला विनंती आहे की या गोष्टीवर गांभीर्याने लक्ष द्या एकीकडे एक आमचा शेतकरी बेजार आहे आणि तुम्ही प्रशिक्षण दहा दहा कोटी रुपये घालायले जवळपास एका दिवसाचा जिल्ह्याचा प्रशिक्षणाचा खर्च एकवीस लाख रुपये हे कुठेतरी शासनाची फसवणूक आहे त्याच्यामुळे आम्ही या ठिकाणी प्रशिक्षण पण पाडलेलं आहे